नमस्कार मंडळी, आज मी मुगाच्या डाळीचे उत्तप्पे बनवणार, हेल्दी, टेस्टी आणि खूप छान चविष्ट. तर त्याच्यासाठी मी ही मुगाची डाळ रात्री भिजत केलेली, अर्धा किलो एवढी मुगाची डाळ घेतलेली आणि ती आता मी वाटून घेतली बारीक मिक्सरमध्ये. जाडसर बारीक खूप वाटायचं नाही आहे, जाडसरच वाटायची आहे. आणि कांदा, टोमॅटो, लसूण, मिरची अशी ही वर टाकण्यासाठी मी घेतलेली आहे. आणि ह्याच्यात आता मी थोडंसं जिरं, मीठ चवीनुसार, बडीशेप, थोडासा ओवा असं मी टाकून घेणार आहे. थोडीशी कसुरी मेथी, हे सर्व मी तुम्हाला एकदमच सांगत आहे. ओवा पण आणि मस्त ब फेटून घ्यायचं आहे. आणि फेटल्यानंतर आपण ते त्याच्यामध्ये आपल्याला काही हे वगैरे वापरायचं नाही आहे, काय बोलतात तो सोडा वगैरे काहीच वापरायचं नाही, इनो वगैरे काहीच वापरायचं नाही. आपल्याला हेल्दी बनवायचे आहेत, पोट फुगण्यासाठी काही बनवायचं नाही आहे. त्याच्यासाठी मी हे सहज आणि सोप्या पद्धतीने होणारी रेसिपी तुम्हाला सांगत आहे. मुगाची डाळ हेल्दी आहे, त्याच्यामध्ये मी मेथी टाकलेली थोडीशी भिजताना, थो चार पाच दाणे मी मिरीचे, काळी मिरीचे टाकलेले आणि असं मी हे सर्व मिक्स रात्री हे करून ठेवलेलं, भिजत घातलेलं. तर आता मी ते उत्तप्पे बनवायला घेतले आहेत. या प्रकारे मी मस्त असे जाळीदार उत्तप्पे होतात. त्याच्यावर टोमॅटो मस्त टाकायचा, तुम्ही पाहिजे तर तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता, टोमॅटो पे केचप पण वरून टाकू शकता किंवा कांदा लसूण चटणी मिळते ती पण टाकू शकता. पण मी असं काही टाकलेलं नाही आहे, फक्त मिरची, टोमॅटो आणि कांदा टाकलेला आहे मी आणि कोथिंबीर. तर मस्त हेल्दी असे आणि पौष्टिक सकाळच्या नाश्त्यासाठी काय बनवणार वेळेवर आणि काय करणार आहेत आपण, त्याच्यासाठी मग काय झटपट होणारी रेसिपी म्हणून मी हे मुगाच्या डाळीचे उत्तप्पे बनवले. तुम्ही तांदूळ आणि उडदाच्या डाळीचे पण बनवू शकता, पण माझ्या घरात डायबिटीस पेशंट असल्यामुळे मी तसं काही केलं नाही आहे. मुगाची डाळीच डाळीतच हे केलेलं आहे, भागवलेलं आहे. बघा मस्त असे उत्तप्पे छान आणि हेल्दी, टेस्टी टेस्टी लागतात. मुळात तुम्ही चटणीबरोबर, मी चटणी चटणी पण बनवली आहे, पण चटणीची रेसिपी टाकली नाही आहे मी. हे बघा मस्त छान असे उत्तप्पे झालेले आहेत, खायला येऊ शकता तुम्ही आवडले असतील तर. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरच पोहोचेल. मस्त आहेत ना उत्तप्पे?